माजी मंत्री दीपक केसरकर सर आपल्यासोबत जोडलेत. साहेब, काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, तुम्ही नाराज असल्याचे वृत्त समोर येते.
कोण मला हे वृत्त कोणी दिलं मला खरोखर माहिती नाही. त्यांनी कोणी असं वृत्त दिलेलं आहे तर त्यांनी मनातून काढून टाकावं, मी बिलकुल नाराज नाही.
येणाऱ्या काळामध्ये मोठी जबाबदारी शिवसेनेची आपल्यावरती असेल.
नाही, मला असं काही जबाबदारी वगैरे माहिती नाही. आपण आमदार आहोत, आपल्या विभागासाठी काम केलं पाहिजे. आणि मी माझ्या इलेक्शनमध्ये सुद्धा जाहीर झालेलं होतं की आता महाराष्ट्रासाठी काम करण्याऐवजी माझ्या विभागासाठी काम, महाराष्ट्रासाठी मी काम करून दाखवलं, शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती करून दाखवली, त्याला बरंचसं रुळावर आणलेलं आहे, पुढे ती गाडी पुढे घेऊन गेलं पाहिजे. मराठी भाषा विभाग कोणाला माहितीसुद्धा नव्हता, एवढं त्याला प्रसिद्धी दिली, त्याला एक मोदी साहेबांच्या, शहासाहेबांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, मराठी धोरण जाहीर झालेलं आहे, मराठी भाषा भवन भव्य असं मुंबईला तयार होतं आहे, विश्व संमेलन आपण सुरू केलं, अनेक गोष्टी केल्या आणि त्याच्यामुळे ते आता पुढे घेऊन कोणीतरी गेलं पाहिजे. योग्य माणसाची निवड शिंदेसाहेब करतील याची मला खात्री आहे.
नक्कीच योग्य माणसाची निवड शिंदेसाहेब करतील अशी मला खात्री आहे, असं माजी मंत्री शिवसेनेचे प्रवक्ते नेते दीपक केसरकर यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलं आहे. या संपूर्ण अधिवेशनातल्या प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.